सातपुड्याच्या कुशीत भीम जयंतीचा जागर. सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या दहेल, तालुका अक्कलकुवा येथे बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हजारोंच्या उपस्थितीत मेळावा पार पडला. या कार्यक्रमात पारंपरिक आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रमांनी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सुरुवातीला पारंपरिक आदिवासी ढोल वादनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. क्रांतीवीर बिरसा मुंडा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा हातात घेऊन ढोल वाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर मेळाव्याला सुरुवात झाली. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर मनोज गावित, प्रमुख पाहुणे म्हणून बाजा पाडवी, प्राध्यापक बी के वसावे, सरपंच बन्सीलाल वळवी, बिरसा पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, ॲडव्होकेट रणजित पाडवी, संजय पावरा, सुनील नरवाडे, प्राध्यापक प्रशांत बोबडे, हंसराज महाले, प्राध्यापक अजबसिंग वसावे, ॲडव्होकेट जितू वसावे, बुटीबाई वसावे, मनीला वसावे, दिनेश पाडवी, विजया वसावे, दिनकर तडवी, रायसिंग राऊत, मगन पाडवी, सागर कापुरे, छगन वसावे, ब्रह्मकुमार वळवी, संदीप पाडवी, गीताबाई पाडवी आदी मान्यवर व स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. या प्रसंगी विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत आदिवासी समाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसह सर्व महापुरुषांनी संघर्षाची व संविधानात्मक तरतुदींची माहिती दिली. महापुरुषांमुळे व संविधानामुळे आपण आत्मसन्मानाचे जीवन जगत असून आपल्याला अधिक सजग राहून आपल्या न्याय हक्कांसाठी लढा द्यावा लागेल. यासाठी शिक्षणाशिवाय उपाय नाही, हा बाबासाहेबांनी दिलेला मूल मंत्र स्वीकारण्याची गरज असल्याचे प्रतिपादन केले. पारंपरिक पद्धतीने काढण्यात आलेल्या मिरवणुकीने लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाला परिसरातील ओहवा, कुवा, खटासखाई, मोगरा, दहेल, ओडी, मोगरापाणी, वालंबा, सरी परिसरातील सुमारे एक हजार दोनशे पुरुष व महिला उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर पाडवी वीरसिंग वसावे, लालसिंग वळवी, रूपसिंग वसावे, बिरबल वळवी, अकबर वळवी, मांगीला वळवी, दमयंती वसावे, आरशी तडवी, चंद्रसिंग वसावे, मगन वसावे, भरत वसावे, भीमसिंग तडवी, दिनेश तडवी, सुनील वसावे आदींसह आदिवासी एकता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी व दहेल ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. आदिवासी पारंपरिक भजन व गीतांनी कार्यक्रमात रंग भरला.